तुम्ही आता बघू शकता पाऊस किती मस्त पाऊस पडतोय, म्हणजे तुफानी पाऊस आहे, तुफान आले तुफान. मोरया मंदिर तुम्ही बघू शकता, इथं पूर्ण पाण्यात गेलेलं आहे. म्हणजे मोरया मंदिरच्या आतमध्ये पाणी घुसलेलं तुम्ही बघू शकता. इथं इथं जी बाजूला आहे इथं पण सगळ्या मंदिरामध्ये इथं सगळ्या इथं ग्राउंड आहे, त्या ग्राउंडमध्ये पाणी घुसलंय. इथं मागच इथं पण पाणी घुसलंय, तुम्ही बघू शकता सगळीकडे. आणि हा ब्रिज तुम्ही बघू शकता, हा ब्रिज हा ब्रिज ऑलमोस्ट आता त्याच्या वर टेकलेलं आहे पाणी, तुम्ही बघू शकता. हे बघू शकता इथे किती असं. आणि आता थोडीशी आम्हाला भीती वाटते, आम्ही त्याच्या मागे आहे. <laughs> पण ओके. पण पाणी जे बघताय गार्डनमध्ये पाणी घुसलेलं आहे. युजली पाणी कधीच एवढं वरती येत नसतं. तुम्ही इथं बघू शकता गार्डन पूर्ण पाण्यात गेलेलं आता. म्हणजे आता एकदम हॉरिबल सीन झालेला की जर का असा पाऊस राहिला दोन दिवस अजून तर हा ब्रिज जाणार हे फिक्स आहे आणि पाणी येईल. तुम्ही तुम्हाला मी मागच्या वेळचा व्हिडिओ दाखवतो तो आणि हा तुम्ही बघा आता पाणी कुठं असतं आणि आज पाणी कुठं आहे आणि अफलातून पाणी आलं सगळं आता. आणि आपलं हवामान खात्यानं अजून काय सांगितलेलं नाही मला वाटतं. आपलं हवामान खातं काय मला कळत नाही काय करतं. आज आज खरं शाळा सगळ्या बंद पाहिजे ॲक्च्युली. एवढं पाणी तुम्ही बघू शकता इथं, हे लिटरली पाणी ना इथून जवळ असतं, पण आत्ता पाणी एवढं बाहेर आलं की बासच. बघा इथं काय अवस्था आता मंदिराची. हे जवळ कमरे एवढं पाणी झालेलं आहे मंदिर का आता. हे बघा, तुफानी पाऊस आहे आणि पाऊस थांबत नाही अजिबात, पण मस्त वाटतं बघायला. थोडी भीती पण वाटते ॲक्च्युली.